छोट्या पडद्यावर गाजवणारा आणि वादग्रस्त रियालिटी शो म्हणजेच बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनची काहीच दिवसांपूर्वी घोषणा झाली होती. मराठीसह हिंदी सिनेसृष्टीतील नावाजलेला अभिनेता रितेश देशमुख बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनचं होस्ट करत असल्याचं समोर आले आहे. तेव्हापासून मराठी रसिक प्रेक्षकांना हा सीझन कधीपासून सुरू होणार याची उत्सुकता लागून राहिली होती. अखेर तारीख ठरली आहे. बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनच्या ग्रँड प्रीमियरची तारीख जाहीर करण्यात आली आहे. बिग बॉस मराठीच्या गेल्या चार सीझनला प्रेक्षकांचा उदंड प्रतिसाद मिळाला होता. त्यामुळे मराठी रसिक प्रेक्षक बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वाची आतुरतेने वाट पाहत होते. बिग बॉस मराठीच्या चौथ्या सीझननंतर जवळपास दोन वर्षांनी पाचवा सीझन प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. पाचवा सीझनचा आता एक नवीन जबरदस्त प्रोमो प्रदर्शित झाला असून यामधून बिग बॉस मराठीच्या घराचे दार कधी उघडणार हे समोर आले आहे. जे चांगले वागणार त्यांची रितेश वाहवा करणार, पण जे वाईट वागणार त्यांची तो एकंदरीत काय तर सगळ्यांची वाजणार आणि हा सीझन गाजणार. कारण रितेश म्हणतोय, मी येणार तर कल्ला तर होणारच. आपल्या लाडक्या बिग बॉस प्रेमींना नाराज न करता रितेश देशमुखने नव्या प्रोमोच्या माध्यमातून यंदाची सीझनची तारीख देखील जाहीर केली आहे. हा प्रोमो सोशल मीडियावर तुफान व्हायरल होताना पाहायला मिळत आहे. मजा, मस्ती, ड्रामा आणि राडा असणारे बिग बॉस मराठीचे सुसज्ज अलिशान घर, शंभर दिवस आणि अतरंगी स्पर्धकांचे सतरंगी प्रवास फक्त पंधरा दिवसात सुरू होणार आहे. बिग बॉस मराठी पाचचा ग्रँड प्रीमियर रविवारी अठ्ठावीस जुलैला रात्री नऊ वाजता कलर्स मराठी वाहिनीवर सुरू होणार आहे. त्यानंतरचे भाग दररोज रात्री नऊ वाजता प्रेक्षकांना पाहता येणार आहे. तसेच जिओ सिनेमा ॲपवर सुद्धा प्रदर्शित होणार आहे. बिग बॉस मराठीचा पाचचा जबरदस्त प्रोमो पाहून चाहत्यांनी भरभरून प्रतिक्रिया दिल्या आहेत. अखेर तारीख समोर आली. रितेश दादा कल्ला होणार बरोबर गाजणार. Thank you Riteish Deshmukh. वा, खूप उत्सुक आहोत, कडक, अशा अनेक प्रतिक्रिया चाहत्यांच्या उमटल्या आहेत. तर बिग बॉस मराठीचे पाचवा पर्व अठ्ठावीस जुलैपासून रात्री नऊ वाजता सुरू होणार आहे. तर तुम्ही हा सीझन पाहण्यासाठी किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंटमध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.